नमस्कार, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजना. यामध्ये बरेच कन्फ्युजन झालेले आहेत की महिलांना आता पुढचे पैसे येणार आहेत का, कधी येणार आहेत किंवा 2100 रुपये येणार आहेत का. यावरती भरपूर असे व्हिडिओ आहेत की आता हप्ते बंद होतील का, नंतर येणार आहेत, कधी येणार आहेत, आतापर्यंत आम्हाला पैसे आले नाहीत, असे सुद्धा महिलांचे बरेच प्रश्न आहेत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला या सर्वांची उत्तरं जे काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. कारण निकष जे होते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे काही निकष होते त्या निकषाच्या वरती आपण बोलणार आहोत. म्हणजे कोणाला येणार आहेत, त्याच्यावरती नियम हे स्ट्रिक्ट होणार आहेत का, जे काही नियम स्ट्रिक्ट होतील ते कोणत्या माध्यमातून होतील किंवा कोणती कागदपत्रे त्यामध्ये मागितले जातील, तर या विषयावरती सविस्तर आपण व्हिडिओ बनवला आहे. लाडकी बहीण योजना ही जी आहे त्याचे हप्ते पहिल्यांदा नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते तुम्हाला अगोदर ॲडव्हान्समध्ये मिळाले आहेत, म्हणजे 7,500 रुपये काही महिलांच्या अकाउंटवरती आले आहेत. जे महिला पात्र होते त्या महिलांच्या अकाउंटवरती आतापर्यंत 7,500 रुपये आले आहेत. पण त्यानंतर अजूनही काही महिला अशा आहेत की ज्यांच्या अकाउंटवरती अजूनही 1 रुपया आलेला नाही किंवा काही जणांच्या अकाउंटवरती फक्त 1,500 रुपये आले आहेत, काही वरच्या अकाउंटवरती 3,000 रुपये आले आहेत. अशा सुद्धा महिला भरपूर आहेत. आता राहिला विषय जे काही आता नंतरचे हप्ते येणार आहेत ते 2100 रुपयेनुसार येणार आहेत का, यावरती बरेच जण संभ्रमात आहेत आणि त्यासाठी काय करावं लागणार आहे, निकष कोणते आहेत ते आता बरेच न्यूजवरती हे सुद्धा दाखवलं जाणार आहे की 2100 रुपये हे या महिन्यात येणार नाहीत किंवा याला अजून एक वर्ष वगैरे जाईल. तर आता ते त्याची खरी महत्त्वाची बाजू ही म्हणजे 2100 रुपये जे येणार आहेत ते शासन जे अगोदरच्या शासनाने दिलं होतं ते शासन यावेळी सुद्धा सत्तेत आलेलं आहे, ते निवडून आले आहे. त्यामुळे ते पैसे त्यांच्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं त्यांनी की आम्ही तुम्हाला 2100 रुपये देऊ, पण 2100 रुपये देण्यामध्ये अजूनपर्यंत मुख्यमंत्री हा फिक्स झालेला नाही. म्हणजे मुख्यमंत्री जो कोणी होईल, सरकार ज्या वेळेला स्थापन होईल त्यावेळेला तिथून पुढचे GR निघतील आणि तिथून पुढचे पैशाचं वाटप हे होणार आहे. त्यामुळे तुम्हाला डिसेंबर महिन्याचे जे काही पैसे आहेत ते डिसेंबर महिन्यात मिळतील, पण ते शासन निश्चित झाल्यानंतर, मुख्यमंत्री हे घोषित झाल्यानंतर मग तुम्हाला तिथून पुढची जी काही सुविधा मिळणार आहे ती मिळणार आहे. पण यामध्ये नियम कडक झालेले आहेत का किंवा काय स्ट्रिक्ट नियम केले आहेत, कोणाला पैसे मिळणार, 2100 रुपये सर्वांनाच मिळणार आहे की काही मर्यादित महिलांना मिळणार आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता बघूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण जर या बाबतीत जर बघायला गेलं तर निकष जे होते ते हमीपत्रावरती निकष हे आपण पहिल्यांदा वाचले आहेत, यामध्ये कोणताही अजूनपर्यंत बदल करण्यात आलेला नाही. ज्या वेळेला फॉर्म भरायचे चालू झाले त्यावेळेला नंतर जे काही ट्रॅक्टरचे किंवा उत्पन्नाची जी काही अट होती उत्पन्न दाखल्याची त्यामध्ये बदल करण्यात आले होते. पण नंतर जे काही हमीपत्र आपण दिलं होतं त्यामध्ये जे काही अटी होत्या त्या अटी पहिल्यापासून ज्या आहे अशा ठेवलेल्या आहेत, त्याच अटी आता निकष जे आहेत त्याचे त्यामध्ये ते व्हेरीफाय होणार आहे. म्हणजे जे निवडणुकीच्या अगोदर व्हेरीफाय झालं नव्हतं, म्हणजे त्यांनी सर्व सकट ज्यांनी फॉर्म भरला होता ज्यांचे फॉर्म व्हेरीफाय झाले, पात्र झाले, त्या महिलांना सर्वांनाच पैसे त्यांनी दिले होते. त्यामध्ये फक्त आता ते जे काही फॉर्म आहे ते स्ट्रिक्टली चेक करण्यात येणार आहे किंवा त्यामध्ये पडताळणी करण्यात येणार आहे. त्यामधले निकष कोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला मी डिस्प्लेवरती दिसत असेल तुम्हाला, यामध्ये तुम्हाला बघा पहिली अट त्यांनी सांगितली होती की माझ्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही. म्हणजे ज्या ज्या महिलेचं कुटुंब जे आहे त्यांचं वार्षिक उत्पन्न जर 2.5 लाखाच्या आतमधलं असेल तर त्यांना पैसे मिळणार आहेत, त्यांनी भ्यायची काही कारण नाही, त्यामुळे त्यांना पैसे मिळणार आहेत. तुमचं जर केसरी रेशन कार्ड असेल तर त्यांच्या 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असतं, त्यामुळे 2.5 लाखाच्या आतमधले जर वार्षिक उत्पन्न असेल तर त्यांना पैसे मिळणार आहेत, त्यांनी निश्चिंत राहायची गरज आहे. दुसरा ऑप्शन त्यांनी दिली, दुसरं त्यांनी घोषणा सांगितली होती की ती म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्यामुळे मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणातून सूट देण्यात यावी. म्हणजे तुमच्याकडे जर पिवळं आणि केसरी रेशन कार्ड उत्पन्न दाखला जर तुम्ही जोडला नसेल, पिवळं आणि केसरी रेशन कार्ड जर तुम्ही दिला असेल तर त्यामध्ये तुम्हाला ते पैसे तुम्हाला मिळणार आहेत. पण तुमचं उत्पन्न चेक केलं जाणार आहे, कारण आधार कार्डावरती तुम्ही जर कुठे गव्हर्नमेंट सर्वंट असाल वगैरे ते आधार कार्डावरती कळतं, तर तुम्ही जर ते असाल तर मात्र तुमचे पैसे बंद होणार आहेत. इलेक्शनच्या अगोदर जे काही चेक केलं होतं ते इलेक्शनमुळे थोडक्या थोडक्या वरवरच्या बाबी त्यांनी चेक केल्या होत्या असं दिसून येतंय आणि आता इलेक्शन नंतर हे स्ट्रिक्टली चेक करतील असा अंदाज वर्तवला जातोय. दुसरं जे कॉलम आहे त्यामध्ये बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न हा तुमच्या कुटुंबातील कोणीही नाही, असं जर कोणी नसेल तर तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. जर तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न म्हणजे IT return जर असाल तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही जर करदाता असाल, इन्कम टॅक्स भरत असाल तर मात्र तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. 4 नंबरची बाबा जी आहे, मी स्वतः माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सहकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती नंतर सेवा वेतन घेत नाही. म्हणजे तुम्ही जर सरकारी कर्मचारी आहे का, कायमस्वरूपी सरकारी कर्मचारी आहे का, विविध उपक्रम मंडळात किंवा भारत सरकारच्या किंवा कोणत्याही राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहात का, किंवा सेवानिवृत्तीनंतर सुद्धा तुम्हाला पेन्शन वगैरे मिळते का, असं जर असेल की महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणताही सदस्य, तरीही सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. जर तुमचे असतील आणि आता मिळत असतील तुम्हाला पैसे तर ते नंतर व्हेरिफिकेशन फॉर्म झाल्यानंतर बंद पडण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. त्यानंतर दुसरा जो कॅटेगरी आहे त्यामध्ये सांगितले बघा, मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे. म्हणजे तुमचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल, तुम्ही कंत्राटी कामगार वगैरे असतात, स्वयंसेवी कामगार, म्हणजे दुसरीकडे कुठेतरी तुम्ही प्रायव्हेट जॉब करत असाल पण तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे, तर तुम्हाला निश्चिंत राहण्याची गरज आहे. तुम्ही काही टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला पैसेही मिळणार आहेत. 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असलं पाहिजे, तुम्ही प्रायव्हेट जॉब करत असला तरी चालेल, फक्त 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न तुमचं असलं पाहिजे. त्यानंतर जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा 1,500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. म्हणजे शासनाची जी काही योजना राबवल्या जातात त्यामध्ये 1,500ची जी काही योजना, 1,500 पेक्षा जर जास्त योजनेचं तुम्ही दुसरी रक्कम हे लाभ घेत असाल, पण यामध्ये त्यांनी कॅटेगरी सांगितली नाही की कोणती, म्हणजे बांधकाम कामगार असो किंवा विधवा पेन्शन असो वगैरे अशा जे काही पेन्शन आहेत असं त्यांनी कॅटेगरी तर सांगितलं नाही. त्यामुळे आता त्यामध्ये काही बदल करण्यात येतील का, ते राज्य शासनाच्या हातामध्ये आहे बदल करणं. त्यामुळे अशी सुद्धा गोष्ट वर्तवली जाते की हा एक त्यांनी कॉलम इथे दिला होता की 1,500 रुपये, दुसरे कोणते जर तुम्हाला योजनेचे पैसे असेल त्यामध्ये आता कोणते कोणते कॅटेगरी त्यांनी ॲड करतील आणि त्यामध्ये किती जणांचे पैसे कट होणार हे काही सांगता येणार नाही. हाही मुद्दा त्यामध्ये प्रकर्षाने अंदाज वर्तवला जातो. त्यामध्ये दुसरी गोष्ट आहे बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार आमदार नाही, माजी खासदार आमदार वगैरे कोणी भरलेले नसतील फॉर्म जरी असतील तरी त्यांना पैसे मिळणार नाहीत.
माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. म्हणजे राज्य उपक्रमाचे जे काही बोर्ड, कॉर्पोरेशन वगैरे असतात त्यामध्ये तुमचे कोणतेही सदस्य घरातले कुटुंबातले नाही असं त्यांनी सांगितलं आहे. जर ते असतील तर तुम्हाला ते पैसे मिळणार नाहीत. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहने, ट्रक वगैरे नोंदणीकृत नाहीत. चार चाकी वाहनं वगैरे जर तुमच्याकडे असतील तरी सुद्धा तुमचे पैसे बंद होणार आहेत असं ते त्यामध्ये ज्यावेळेला तो GR निघाला होता त्या त्या हमीपत्रामध्ये आपण टिक करून त्यांना ती दिलेली आहे, त्या हमीपत्र आपण स्वतः दिलेले आहेत. त्यामुळे जर चार चाकी वाहनं वगैरे जर कुटुंबामध्ये असतील आणि त्यांच्या निदर्शनात आलं तरी सुद्धा तुमचे जे 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत ते पैसे बंद होण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यामध्ये तिसरा लास्टचा जो कॉलम आहे तो आहे माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेतलेला नाही. म्हणजे अविवाहित महिला जर एकापेक्षा जास्त एका कुटुंबातील फक्त दोघांनाच लाभ दिला होता, दोघांपैकी जास्त कुटुंब एका कुटुंबात दोघांनाच लाभ होता ते आणि एक लग्न झालेले आणि एक अनमॅरिड म्हणजे त्यांच्या मुलीला वगैरे असा दोघांना लाभ होता. तर त्यापेक्षा अधिक जर कुटुंबात कोणी लाभ घेत असेल तर त्यांचे मात्र पैसे इथं थांबणार आहेत किंवा इथून पुढचे त्यांना पैसे मिळणार नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे स्पष्टपणे. मग त्यामुळे तुमचा आधार कार्ड दिलेला आहे. आता हा झाला त्यांचा निकष किंवा आपण जी काही पाहिली माहिती हा त्यांचा निकष आहे. या निकषामध्ये आता सरकार स्थापन झाल्यानंतर ते काही बदल करतील की नाही करतील हे आता सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्याला कळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण त्यामध्ये काही अपडेट्स जर आल्यास तर आम्ही चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. पण आता जो काही 2100 हप्ता येणार आहे हा सरकार स्थापन झाल्यानंतर, मुख्यमंत्री पदाची शपथ झाल्यानंतर हा जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यातच पैसे तुम्हाला येतील, मे डिसेंबरमध्ये पैसे मिळणार आहेत अशी सुद्धा शक्यता आपल्याला बघायला मिळते. तर ही झाली संपूर्ण माहिती तुम्हाला पैशाची जे काही निकष होते ते तुम्हाला निकष आता सांगितले. यामध्ये काही बदल जरी झाले तरी लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न नक्कीच करू.